नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत शिरपूर शहराच्या गुजराती कॉम्प्लेक्स या ठिकाणी. उद्या शिवमहापुराण कथेला सुरुवात होणार आहे आणि आपल्या मागे आपण बघू शकतो, जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे, कारण की प्रदीपजी मिश्रा आज याच शिरपूर नगरीत येत आहे. भक्तीचा महापूर म्हणजे शिरपूर असं म्हटलं जातं. काही तरुण मंडळी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. प्रदीप मिश्राजी इथे येत आहे, काय तुमची तयारी?
शिवमहापुराण कथेचा मान शिरपूर शहराला आयोजकांच्या वतीने मिळाला आहे. शिरपूरच्या संपूर्ण जनतेसाठी एक भाग्याची गोष्ट आहे. आम्ही शिवप्रतिष्ठान मित्रमंडळ, त्याच्यानंतर तरुण कुडापा मित्रमंडळ आणि करणभाऊ मित्रपरिवार या तीनही मित्रमंडळांच्या वतीने या ठिकाणी 15 फूट उंचीचा फुलार या ठिकाणी आम्ही लावलेला आहे. आमच्या सर्व मित्राच्या परिवारातल्या एक एक सदस्याचा एक फुलाचा पाकळीचा त्या ठिकाणी आम्ही एक सहभाग म्हणून तो सर्वांच्या वतीनं हा एकत्रितरित्या मोठा फुलार बाबांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि जी आमच्या आपल्या हिंदू धर्मातली जी बाबांच्या बद्दलची जी एक आस्था आहे, त्या आस्थेप्रती आम्ही गेल्या 5 तासापासून संपूर्ण तरुण मंडळी, सर्व मित्र परिवार.
गेल्या 5 ते 6 तासापासून तुम्ही सर्व तरुण या ठिकाणी
हो, नक्की. आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून संपूर्ण तरुण मंडळी या ठिकाणी बाबांच्या प्रतीक्षेमध्ये आहोत आणि अजूनही 2 तास लागले तरी आमची सर्वांची इच्छा आहे की जेवढा वेळ लागेल तेवढा लागून द्या, परंतु बाबांपर्यंत आमचा हा फुलार आमच्या परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्व मित्रमंडळाच्या परिवाराच्या वतीनं हा गेला पाहिजे, ही आमचा मानस या ठिकाणी आहे. कारण की हे शिरपूरला भाग्य मिळालं आहे, हीच मोठी गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं.
आपल्यासोबतच काही महिला देखील आहेत, तरुणी देखील आहेत, ज्या या ठिकाणी प्रतीक्षेत आहेत, त्या देखील 4 तासापासून या ठिकाणी. काय सांगाल?
साधारणतः दुपारी 3 वाजेपासून महिला भगिनी खेड्यावरतून, गावातनं, वरवाडे परिसरातनं आणि शिरपूर शहरातल्या वेगवेगळ्या भागामधून या ठिकाणी एकत्रितरित्या जमलेल्या आहेत. संपूर्ण गुजराती कॉम्प्लेक्स परिसराच्या चौफेर बाजूला महिला असतील, बंधू भगिनी असतील, हे देखील उभे आहेत. आणि जर आपण पाहिलं तर बस स्टँड पासून तर पूर्ण मिरवणुकीचा जो मार्ग आहे, त्या मार्गाच्या चारही कोपऱ्याला आणि दोन्ही बाजूला अक्षरशः महिला मंडळींनी आणि पुरुषांनी बाबांच्या प्रतीक्षेची एक मोठी जय्यत तयारी आणि जय्यत गर्दी या ठिकाणी केलेली आहे.
नक्कीच गेल्या 5 तासापासून या ठिकाणी तरुणांकडून वाट बघण्यात येते, बाबांची प्रतीक्षा करण्यात येते आणि अजून 2 तास लागले तरी देखील या ठिकाणी आम्ही राहू असं यांच्याकडून सांगण्यात येत आहे. अमोल राजपूत, शिरपूर.